नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार jayavanti academy चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण जसं बोललो होतो त्याचप्रमाणे घडत आहे, आतापर्यंत घडलं, इथून पुढे सुद्धा घडेल. आणि तुम्ही जर आरोग्य भरती असेल, G M C भरती असेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे तुम्हाला कोणतीही अपडेट तुमची ह्या चॅनलवरून मिस होणार नाही, अजिबात नाही. तर बघा काय नोटिफिकेशन आले, ती तुम्हाला रिस्पॉन्स शीट कधी भेटेल मुंबईची, हे तु-, याच्याबद्दल नोटिफिकेशन आलेली आहे. बघा इथे माहिती दिली आहे, गड्ड सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस सूचनापत्र. इथे खाली दिले आहे, वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधिपत्याखाली सर जी जी जे जे रुग्णालय ग्रँड शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई यांच्या अधिपत्याखाली सात संस्थामधील गड्ड सात संस्थेमधील गड्ड पदाची जी भरती होती त्याबाबत, अ, इथे खुलासा करण्यात आला आहे की गड्ड संवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात तीन ऑक्टोबरला आली होती आणि त्याचे पेपर पंधरा ऑक्टो पंधरा नोव्हेंबरला झाले. ऑनलाईन स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी ॲन्सर की ऑब्जेक्शन फॉर्म वीस नोव्हेंबर ते तेवीस पंचवीस तेवीस नोव्हेंबरपर्यंत ग्रँड शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मु-, संस्था मुंबई या साईटवर किंवा ह्या साईटवर किंवा ही जे साईट दिले ही यावर तुम्ही चेक करू शकता. तुमचे जे ऑ-, आक्षेप असेल एखाद्या प्रश्नाबाबत, तुम्हाला वाटत असेल याचं उत्तर हे आहे पण आयोगानं चुकीचं दिलं आहे, मग त्यावर तुम्ही ऑप्शन म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्यासाठी प्रत्येक पेपरासाठी इथे हरकत नोंदवण्यासाठी शंभर रुपये आकारण्यात येईल. म्हणजे तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी शंभर रुपये पर, अ, क्वेश्चन पे करावे लागतील. ठीक आहे. आणि ही जे आहे ऑब्जेक्शन फॉर्म ही तेवीस तारखेपर्यंतच असतील. कधी? तेवीस नोव्हेंबर रात्री अकरा पंचावन्नपर्यंत, म्हणजे तेवीस तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता <clears throat> जर एखाद्या प्रश्नाबाबत तुम्हाला शंका असेल तर. मग काय होणार तुम्हाला आता तर नाही, आता तर अजून ओपन झालेली नाही आहे, पण उद्यापर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन फॉर्म भेटणार. ऑब्जेक्शन फॉर्म म्हणजेच तुम्हाला रिस्पॉन्स शीट येईल तुमची. रिस्पॉन्स शीटवर तुम्हाला कळेल की बाबा काय माझे किती चुकले, किती बरोबर आले, याबाबत माहिती उद्या तुम्हाला भेटून जाणार. नवीन असाल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून प्रश्नसंच घेऊ शकता तुम्ही. हे प्रश्नसंच, अ, नाईंटी नाईन रुपयाला असणार आणि याचा फायदा जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के होणारच तुम्हाला. का या पेपर पॅटर्ननुसारच तुम्हाला प्रश्न मिळतील. ठीक आहे, धन्यवाद. एवढंच होतं, अजून काही नाही.